सर्वात अगोदर कवी नारायणांचे अवतार पृथ्वीवरती माशाच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे बघा. ते तुम्ही गाणं ऐकलेच असेल बघा. मच्छीपासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी वसमात. श्री बडेबाबा मच्छिंद्रनाथांचा जन्म जो झालेला आहे तर तो माशापासून झालेला आहे. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे बघा श्री बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज, श्री सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या संजीवन समाधीवरती. खूप भारी वातावरण आहे बरं का, आणि थंडी गारठ्याचे दिवस आहे. आणि अशा याच्यामध्ये म्हटलं ना, सकाळी साडेचार वाजता आम्ही निघालो होतो. आता तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे कसं कसं काय काय वातावरण इथं तर सगळं दाखवतो. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हरि ओम नमः शिवाय, ओम नमो महादेव. मनाला शांती त्यावेळेस भेटते ज्यावेळेस आपण कपाळावरती टिळा लावतो. हिंदू धर्माचा प्रतीक म्हणून जर कधी काही असेल तर ते आपला गंध आहे बघा, आणि तो लावल्याशिवाय मनाला कधीच शांती भेटत नाही. आम्ही आता गंध लावून घेतला. आता बाबांच्या दर्शनासाठी जाऊ, बाबांचं दर्शन करू आणि बाबांचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला इथला इतिहास वगैरे सांगतो बघा थोडासा. चला,
अंगावरती भगवी वस्त्र आणि भगवी लुंगी ही नाथ संप्रदायाची खरी ओळख आहे बघा. आणि माता आदिशक्तीचंही भगवी वस्त्र धारण करणाऱ्यांना वरदान प्राप्त झालेलं आहे.
आता जे तर ते आरतीचा टाइम झालेला आहे बघा. आपण बघू शकता श्री बडेबाबांच्या मंदिराचं काम चालू आहे आणि इथं आरतीचा टाइम झालेला आहे बघा.
नाथबाबांवरती कित्येक जणांची श्रद्धा आहे आणि प्रत्येक श्रद्धा असलेला व्यक्ती नाथबाबांच्या आरतीसाठी उपस्थित असतो. दूर दूरवरून लोक नाथबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. या डोंगराला गर्भगिरीचा डोंगर असं म्हटलं जातं. याच गर्भगिरीच्या डोंगरावरती श्री बडेबाबा सद्गुरू मच्छिंद्रनाथांनी संजीवन समाधी घेतलेली आहे बघा. जो पण कोणी बाबांच्या चरणावरती नतमस्तक होतो त्याची इच्छा पूर्ण होते आणि दुःख हरवून जातात.
इथं जे खाली धोंडाई मातेचं मंदिर आहे बघा, धोंडाई आई म्हणून सनी इथे एक मंदिर आहे. आपण खाली बघायला गेलं तरी इथे एक तळं आहे बघा. आणि एक्झॅक्टली आमच्या समोर जे आहे तर ते श्री चैतन्य कानिफनाथ महाराज मढी इथे संजीवन समाधी मंदिर आहे बघा समोर. आणि वरती जे आहे तर वरती आपल्या बडेबाबांचं मंदिर आहे बघा. सकाळपासून प्रवास करून खूप थकलोय मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमो आदेश. हरि ओम नमः शिवाय.
प्रत्येक नाथांच्या समाधीवरती रोज खूप मोठा भंडारा होतो. याच भंडाऱ्यामध्ये कित्येक जण महाप्रसादाचा आनंद घेतात. भेटूया पुढच्या.